मी उपजिल्हा प्रमुख कलावती पोटकुले, सक्रिय सभासद आणि तालुका प्रमुख. तालुका प्रमुखाचं एखाद्या घरातल्या प्रमुख माणसासारखं हे असावं लागतं की कार्य, की घरातलं आपलं काय संपलं आहे, घरात कशाची गरज आहे. जिल्हा प्रमुखांनी त्यांना त्रास दिला म्हणून त्यांनी राजीनामा दिला, परंतु सगळे पदाधिकाऱ्यांना त्यांनी विश्वासात तालुका प्रमुखांनी का नाही घेतलं, हा माझा पहिला आरोप आहे. कारण त्यांना तालुका सांभाळायचा होता, विकास करायचा होता. हो ठीक आहे, ते करत असतील काही कामं, नाही असं नाही, पिंजऱ्यात घुसले, सगळं भरपूर काय केलं, परंतु त्यावेळेला आमचे जिल्हा प्रमुख तालुका प्रमुखांबरोबर कोण नाही कुणा साथीला तरी आले. राहिलं त्यांचं दुसरं म्हणणं काय की आम्हाला वाचाळ वाचाळ लोक त्रास देतात. तुमच्यात हिंमत असेल आहे त्या जागेवर थांबा, कोण वाचाळ आहे त्याला बघून जागेवर नागडा करून मारू, ही आमची महिलांची हिंमत आहे. पण तुम्ही जिला नांदायचं नाही ना, जिला नांदायचं नाही ती हजार प्रमाणे सांगते, ज्याला सांभाळायची नाही ना तो हजार खेळ करतो. तसं मी त्यांना रिक्वेस्ट करते की जर तुम्हाला जिल्हा प्रमुखांकडनं काही काम पडलं, कमी पडलं असेल तर तुम्ही आम्हाला किंवा वरिष्ठांना सांगायला पाहिजे होतं. काल परवा आपले ज्येष्ठ नेते आले होते, त्यांच्यासमोर त्यांनी बोलायला पाहिजे होतं की मला असा असा त्रास नाही, समोर बोलू शकले, त्यांना फोनवर सांगू शकत होते. त्यांनी जाणून बुजून, माझं स्वतःचं म्हणणं आहे की जाणून बुजून स्वार्थासाठी आणि स्वतःचं काहीतरी लपवण्यासाठी त्यांनी पक्षप्रवेश केलाय असं म्हणतात. जोपर्यंत मी ही स्वतः कलावती पोटकुले तालुका अध्यक्ष उपजिल्हा प्रमुख म्हणून त्यांना स्वतः भेटल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना विचारल्याशिवाय राहणार नाही. त्यांची माझी भांडणं झाली तरी चालेल.
गेले ते कावळे, अरे गेले ते कावळे, अरे गेले ते कावळे,
राहिले ते मावळे. राहिले ते मावळे. राहिले ते मावळे.